Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण तांदळामध्ये साबण किसून अतिशय उपयोगी भन्नाट अशी टिप्स पाहणार आहोत. ही टिप्स सगळ्याच महिलांना रोजच्या कामामध्ये येणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ खूप जास्त आवडेल आणि ही टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो केल्याशिवाय राहणार नाही. तर चला थोडाही वेळ न घालवता आपल्या सर्व टिप्सकडे वळूयात. तर बघा, पहिली टिप्स इथे पाहूया. आता घरामध्ये अशा पद्धतीचं टोपण तर सगळ्यांकडेच असतं. असं टोपण नसेल तर दुसरं कोणतंही टोपण पेनाचं असेल तरीसुद्धा चालणार आहे. ही टिप्स खूप जास्त उपयोगी आहे आणि ही टिप्स बघितल्यावरती तुम्हालासुद्धा नक्कीच आवडणार आहे. तर बघा, आता एक टोपण घेतलेलं आहे मी. आता या टोपणाला पाठीमागच्या साईडने किंवा मग पुढच्या साईडने तुम्ही अशा पद्धतीने चिकटपट्टी लावून घ्या. फक्त याची खात्री असू द्या, चिकटपट्टी आपल्याला जी डबल चिकटपट्टी असते ना ती वापरायची आहे. आता घरामध्ये आपण नेहमी देवाच्या बाजूला वगैरे अगरबत्ती लावतोच, पण जर आपल्याला दरवाजाच्या बाहेर अगरबत्ती लावायचं असेल तर कुठेतरी बीळ शोधावं लागतं, नाहीतर मग अगरबत्ती लावता येत नाही. तर अगदी एक ते दोन मिनटामध्ये तुम्ही अशा पद्धतीचं झटपट असं अगरबत्तीचं स्टँड बनवू शकता आणि अगदी सहज अशी यामध्ये तुम्ही कितीही अगरबत्त्या ठेवल्या तरीसुद्धा या पडणार नाही, कारण की अगरबत्तीचं वजन हे खूप जास्त कमी असतं, ते व्यवस्थित असं टोपणमध्ये बसली जाते. बघा, अगदी एक ते दोन मिनटामध्ये अगदी झटपट असं तुम्ही हे अगरबत्तीचं स्टँड बनवू शकता. आणि घराच्या बाहेर म्हणा किंवा मग घरामध्ये आपण फोटो वगैरे लावतो त्याच्यासुद्धा बाजूला आपल्याला अगरबत्तीचा अशा पद्धतीने स्टँड बनवू शकतो. पण जर कधी कधी धूपसुद्धा लावायचं असतं आणि अगरबत्तीसुद्धा लावायची असते तर, तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला जे टोपण टोपणचं जे स्टँड असतं म्हणजे पुढच्या साईडला जे हुक असतं त्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला अगरबत्ती लावायची आहे. आणि जे टोपण आहे त्यामध्ये तुम्ही धूप वगैरेसुद्धा लावू शकता. अगदी एका टोपणामध्ये आपली दोन कामे होणार आहे आणि खूप जास्त उपयोगी टिप्स आहे, ही सगळ्यांनाच कामी येणार आहे. ही टिप्स जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. तर चला आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूयात. आता बघा, इथे आपण एक कढई घेतली आहे. कधी कधी आपण कोणतंही बॅटर वगैरे हलवत असेल किंवा मग कालवण वगैरे आपल्याला घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने पसरट भांडं असल्यामुळे चमचा असो किंवा मग छोटी पळी वगैरे असते ती भांड्यामध्ये अगदी आतपर्यंत जाते आणि मग ती कालवणामध्ये बुडू वगैरे शकते. यासाठी मी अगदी तुम्हाला भन्नाट अशी टिप्स सांगणार आहे. बघा, खूप जास्त कामी येणार आहे. आता घरामध्ये आपल्या किचनमध्ये वगैरे किंवा मग घरामध्ये आपल्याकडे अशा पद्धतीचे रबर तर सगळ्यांकडेच असतात. आता पळी असो किंवा चमचा असो किंवा मग कलथा असो त्याला तुम्ही अशा पद्धतीने रबर लावून ठेवू शकता.
म्हणजे व्यवस्थित असा जो चमचा, पळी किंवा मग कलथा असेल तो कढईमध्ये किंवा मग एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये अगदी व्यवस्थित असा राहू शकतो. बघा, अगदी उपयोगी टिप्स आहे, नक्कीच एकदा फॉलो करून बघा. आपली महत्त्वाची टिप्स म्हणजे तांदळामध्ये आपण साबण किसणार आहोत, हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, ते का आणि त्याचा उपयोग कशासाठी होणार आहे ते सुद्धा पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप वगैरे करू नका. तर चला आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूयात. पुढची टिप्स जी आहे तीसुद्धा सगळ्याच महिलांना खूप जास्त कामी येणारी आहे. आता कधीकधी मार्केटमध्ये खूप जास्त टोमॅटो वगैरे स्वस्त होतात, तर मग आपण एक गठ्ठी अशी आणूनसुद्धा ठेवतो. पण खूप प्रमाणात टोमॅटो घरात आणून ठेवले तर ते मग खराब होतात किंवा मग फ्रीजमध्ये ठेवले तरीसुद्धा कधीकधी खराब होतात. आता थोडेफार टोमॅटो असतात ते तर आरामात चार ते पाच दिवस राहू शकतात, पण जास्त प्रमाणात जर टोमॅटो असतील एक ते दोन किलो किंवा मग तीन एक किलो, तर ते आपल्याला महिनाभर कसे टिकवायचे हे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, आता आपल्याला अशा पद्धतीची चिकटपट्टी घ्यायची आहे. आता या पद्धतीची चिकटपट्टी तर सगळ्यांकडेच अवेलेबल असते किंवा मग जी मोठ्या साईजची चिकटपट्टी असते त्याचे तुम्ही तुकडे केले तरी चालेल. आता जो टोमॅटोचा पुढचा भाग आहे ना त्याला ही चिकटपट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. यामुळे टोमॅटोमध्ये हवा वगैरे जात नाही आणि अगदी व्यवस्थित असा हा टोमॅटो महिनाभर टिकला जातो. तर बघा, खूप जास्त पिकलेले टोमॅटो असले ना तरीसुद्धा आरामात हे टोमॅटो अगदी महिनाभर टिकतात. अशा पद्धतीने जर जास्त प्रमाणात टोमॅटो तुम्ही आणले असतील तर त्याला अगदी या पद्धतीने चिकटपट्टी लावून ठेवा, म्हणजे जे तुमचे टोमॅटो आहे ते अगदी महिनाभर टिकतील आणि अजिबातच खराब वगैरे होणार नाही. अगदी उपयोगी अशी टिप्स आहे, त्यामुळे नक्कीच एकदा फॉलो करून बघा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, आता आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूयात. आता आपल्याकडे भरपूर अशा हिरव्या मिरच्यासुद्धा असतात, तर त्या स्टोअर वगैरे कशा करून ठेवायच्या किंवा मग खूप दिवस झालं की हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या काळ्या वगैरे पडतात आणि सडतातसुद्धा. तर बघा, या पद्धतीने आपण जरी हिरव्या मिरचीची देठं वगैरे काढली ना तर मिरच्या अगदी एक ते दीड महिना आरामात टिकतात. मग तुम्ही पिशवीत ठेवा किंवा मग डब्यात ठेवा, अगदी आरामात तुमच्या या मिरच्या ज्या आहेत ते एक ते दीड महिना टिकू शकतात. किंवा मग जर आपण तशाच मिरच्या ठेवल्या की त्या लालसुद्धा पडतात किंवा मग त्याचं देठ वगैरे सडून जातं आणि मग सगळ्या मिरच्या खराब होतात. त्यामुळे नक्कीच या पद्धतीने तुम्ही मिरच्या निसून ठेवल्या ना आणल्यानंतर तर तुमच्या मिरच्या अगदी एक ते दीड महिना आरामात जातील. तर ही सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा.
तर चला आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूयात. तर इथे बघा, मी इथे दोन खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता आपण कधीकधी फ्रीजमध्ये खोबरं ठेवतो किंवा मग डब्यामध्ये ठेवलं तरी सुरीने वगैरे कापायला थोडाफार त्रास होतो किंवा मग कात्रीची सुरी असली की त्याने व्यवस्थित असं खोबरं कापलंसुद्धा जात नाही. आता अगदी झटपट असं खोबरं कसं कापायचं किंवा मग कसं चिरायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. आता हे जे कटर आहे ह्याला धार अजिबातच नाही आहे, त्यामुळे खोबरं कापायला थोडंसं कठीण जातं आहे. पण जर तुमच्याकडे जे कटर असेल त्याने अगदी तुम्ही सहज अशा पद्धतीने खोबरं कट करू शकता. अजिबातच वेळ वगैरे लागत नाही. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच ही टिप्ससुद्धा अगदी आवडेल. आणि अशा पद्धतीने खोबऱ्याचे तुकडे तुम्ही जेव्हा लागेल तेव्हा अगदी झटपट करू शकता. सुरीपेक्षा अगदी पटकन हे खोबऱ्याचे तुकडे केले जातात याने. नक्कीच एकदा ही सुद्धा टिप्स फॉलो करून बघा, तुम्हाला खूप जास्त रोजच्या कामामध्ये उपयोगी येणार आहे. तर चला आपला पुढच्या टिप्सकडे वळूयात. तर आता बघा, पुढच्या टिप्ससाठी इथे आपण तांदूळ घेतलेले आहेत. आता तुम्ही घरातले कोणतेही तांदूळ वापरू शकता किंवा मग रेशनिंगचे सुद्धा वापरू शकता. आता जर तांदूळ वगैरे तुम्हाला वापरायचं नसेल तर त्याऐवजी काय वापरायचं हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तांदळामध्ये आपल्याला सुरुवातीला कोणताही साबण किसून घ्यायचा आहे. आता भांड्यांचा असेल, कपड्यांचा असेल किंवा मग अंगाचा वगैरे आपला शेवटी अंगाचा साबण थोडाफार शिल्लक राहतो संपल्यानंतर, तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. किंवा मग तुम्हाला साबण वगैरे वापरायचंच नसेल तर तुम्ही जे डिटर्जंट पावडर असते ना तीसुद्धा इथे वापरू शकता. आता बघा, तांदळामध्ये मी साबण किसून घेतलेला आहे. आता घरामध्ये अशा पद्धतीचे बाटल्या असतात, मग त्याचा कधीकधी उग्र वाससुद्धा येतो आणि मग त्या व्यवस्थित अशा हात घालून धुतासुद्धा येत नाही. आता यात बाटल्या अशा पद्धतीने जर तुम्ही तांदूळामध्ये डिटर्जंट पावडर किंवा मग अशा पद्धतीने साबण वगैरे किसून जर धुतल्या ना तर अगदी चकचकीत तुमच्या या बाटल्या निघणार आहे. कारण की ज्या लहान तोंडाच्या बाटल्या असतात ना त्यामध्ये आपला हात तर जातच नाही आणि बाटल्या आतून चिवट वगैरे राहतात. तर अगदी ही टिप्स तुम्ही फॉलो करू शकता. अगदी छान अशा बाटल्या घासल्या जातात यामुळे. तर बघा, पाणी वगैरे टाकून अशा पद्धतीने आपल्याला बाटली छान हिसळून घ्यायची आहे. म्हणजे जे तांदूळ आहेत ते आतल्या साईडने छान असे घासले जातात आणि बाटली आपली क्लीनसुद्धा होते. आता घरामध्ये कधीकधी जो मोठा बाटला वगैरे सुद्धा पाण्याचा असतो त्याचंसुद्धा होल खूप जास्त लहान असतं आणि आपला हातसुद्धा त्यामध्ये जात नाही. त्यावेळेससुद्धा तुम्ही ही टिप्स फॉलो करू शकता आणि तो बाटलासुद्धा अगदी चकचकीत असं तुम्ही काढू शकता.
तर इथे बघा पाण्याने छान अशी ही बाटली मी धुवून घेतली आहे आणि अगदी कोरडी चकचकीत अशी ही बाटली आपली निघालेली आहे. किंवा मग दुधाचे सुद्धा बाटल्या वगैरे असतात त्यासुद्धा अगदी चिवट वगैरे असतात, त्यालासुद्धा तुम्ही ही टिप्स फॉलो करू शकता आणि छान अशी तुमची बॅट बाटली जी आहे ती अगदी चकचकीत निघू शकते बघा. किंवा मग अशा पद्धतीच्या लहान तोंडाच्या बाटल्या असतात त्यात आपल्याला घासायला खूप जास्त त्रास होतो, त्यावेळेससुद्धा तुम्ही ही टिप्स फॉलो करू शकता आणि बाटल्या ज्या आहेत त्या अगदी चकचकीत अशा काढू शकता. तर आजच्या ह्या सर्वच टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.